फ्रेंड्स, आज आपण बोट हा ब्लाऊज पीस आहे आणि हा अस्तरचा कपडा आहे. आपण अस्तरच्या कपड्याला असा कॅनव्हास लावून घ्यायला आहे गळ्याला. आपण आता हा कपडा, गळ्याचा कपडा एकमेकाला जोडून घेऊ आणि पलटी करून घेऊ. कॅनव्हास लावल्यामुळं तो गळा टाईट राहतो, कारण आपला ब्लाऊज हा बोटनेकचा आहे. हा पलटी करून घ्यायचा आहे. बघा, आता हा गळा आपण पलटी करून घेऊ. हा गळा असा आपण तयार केलेला आहे. आपण हा गळा पलटी केला, कॅनव्हासचा भाग आतमध्ये गेला. आता हा बघा, हा गळा आपण तयार केलेला आहे. आता आपण साईडनं असा जोडून घेऊ. बघा, हा भाग आपण जोडून घेतलेला आहे. आता आपण हा भाग कट करून घेऊ साईडचा, बॅक साईडचा पण साईडचा भाग आपण कट करून घेतलेला आहे. बघा, आपण आता दुसरा भाग जोडून घेऊ.
आता आपले हे दोन्ही भाग तयार झाले. आता आपण ही साईडचा भाग आहे ना तो कट करून घेऊ, छाटून घेऊ. जो ब्लाऊजचा कापड आहे ना तो आपण कट करून घेऊ. आता दोन्ही भाग आपण, दोन्ही साईडचे भाग आपण असे तयार करून घेतले. अस्तरला कापड जोडून घेतला आणि कट करून घेतला. चला मग आता आपण हा एका साईडचा आहे ना तो जोडून घेऊ. हा असतो ना सारखा आहे, हा सरका भाग या सारख्या भागावर ठेवायचा आपण, असा एकामेकाला जोडून घ्यायचा आणि अशी टीस घ्यायची आपली. बघा असं नख मारून घेऊ, मग नंतर नेक प्रेस शिलाई आपण देऊ वरून. बघा अशी प्रेस शिलाई करून घ्यायची आपली. आता तसाच भाग मी ह्या साईडला पण जोडून घेणार आहे. हा पण भाग मी तसा जोडून घेणार. ह्याला पलटी करू. परत या साईडला करून घ्यायचा हा भाग आणि असा आपला नख मारून घ्यायचा. साईडचा भाग आहे तो आता बनलेला आहे, म्हणजे समोरचा भाग आपला पुरा बनलेला आहे. आता आपण हा भाग असा ठेवून देऊ आणि दुसऱ्या साईडचा भाग करू तयार. बघा ह्या साईडला पण अस्तरच्या कपड्याला आपण कॅनव्हास जोडून घेतलेला आहे आणि ह्या साईडला पण आपण कॅनव्हास जोडून घेतलेला आहे. बघा दोन्ही साईडचे दोन भाग, कारण आपल्याला इकडून हुकपट्टी करायची आहे आणि इथं बटन ठेवायचं आहे. तर बघा आपण आता हा असाच कपडा जोडून घेऊ आणि पलटी करून घेऊ. पण काय होते, या साईडला आपल्याला तो शो बटनसाठी एक घर बनवायचा आहे, तो पण व्यवस्थित लक्ष देऊन बघा, म्हणजे आपण तुमच्या लक्षात राहतील.
हा भाग आपण ह्या साईडचा उचलत आहोत, ह्या साईडचा भाग बनवू आपण पहिल्यांदा. हा साईड आपण जोडून घेतला बघा, तसाच आपण हा साईड पण जोडून घेऊ पहिल्यांदा, नंतरच आपण कापड कट करू. बघा या साईडला आपला जो हा भाग आहे ना, हा बसवायचा आपल्याला. आपण ही नॉड काढलेली आहे कपड्याची. बघा हा कापड आपण थोडासा असा छाटून घेऊ आणि हा कापड आपण इथे बसवू. बघा आपण इथं सुई आतमध्ये टाकली आणि त्याच्यानंतरच आपण हा भाग फिरून घेतलेला आहे. ना, तेव्हा आपण असे छोटे छोटे कैचीनं कट करून घेऊ, छोटे छोटे शिलाईच्या अलीकडं अशा गळ्याच्या साईडला पण खालच्या साईडला पण. बघा हा साईड आपण असा केला, लगेच जो हा भाग आहे आपला बघा हा जो भाग आहे हा पण भाग असा गळ्याचा भाग पण व्यवस्थित करून घेऊ. या साईडला आपण अशी वरून एक टीप घेऊ.
बघा, हा साईड आपण असा जोडून घेतलेला आहे. आता या साईडला आपण पलटी करून घेऊ आणि पूर्ण अशी टिप मारून घेऊ सगळ्या साईडला. आपण भाग तसाच आपण पलटी करून घेतलेला आहे आणि परत हा भाग आपण परत आणखी वरून प्रेस शिलाई मारून घेऊ आपण या साईडला. बघा, हा आपला कपडा आहे. आपण गळ्याला पण अशी टिप मारून घेतलेली आहे. बघा, आता आपण हा कपडा पलटी करून घेतला. हे आपले दोन्ही भाग आता बॅक साईडचे तयार झालेले आहे. बघा, इथं आपला शो बटन लागन. हे आपण शो बटनसाठी असा घर बनवलेला आहे. बघा फिनिशिंग कशी आहे, एक सारखी फिनिशिंग आहे, दिसायला पण छान दिसतो. गळ्याला आकार कसा आहे. आता चला आपण हुक बटन पट्टी आणि बॅक साईडचे जे दोन टक्स आहे ना ते करून घेऊ, म्हणजे आपला बॅक साईड कंप्लीट होईल. मग पहिले आपण हुक बटन पट्टी करून घेऊ, मग आपण टक्स करू. ठीक आहे, ही एका साईडची पट्टी आणि आपण आणखी एक दुसऱ्या साईडची पट्टी करून घेऊ. बघा, ही पण पट्टी आपण अशी तयार करून घेतली. आता ही पट्ट्या मी तुम्हाला मोजून दाखवते. बघा, ही पट्टी 1.5 इंचाची आहे, बनवून ची तयार केलेली आहे, म्हणजे बनवून 2ची आणि ही पट्टी आपण 1.5ची तयार केलेली आहे. बघा, आता ही पट्टी आपण ह्या साईडला लावणार आहोत आणि ही पट्टी आहे ती त्या साईडला लावू आपण. आता जोडून घेतली आणि ह्या पट्टीला आपण असा पलटी करून खाली फोल्ड करून अशी जोडून घेऊ. ही पट्टी आपली अशी, परत ह्या पट्टीला अशी टिपते.
बघा, ही आपली एका साईडची पट्टी बनली ना, सरक्या भागाला लावलेली आहे आणि ही पट्टी आपण उलट्या भागाला लावत आहोत. आता थोडा कपडा वर एक्स्ट्रा ठेवायचा आणि पट्टी जोडून घ्यायची अशी. बघा, ही पट्टी आपण आता सरक्या भागाला अशी जोडून घेऊ. ठीक आहे, पलटी करून घेऊ. बघा, एकामेकाला असं व्यवस्थित ठेवून असं ठेवून एक्स्ट्रा भाग कट करून घेऊ एकसारखं. बघा तुम्ही, आता बघा ब्लाऊज आपला कसा बनलाय. हा आपला बॅक साईड झाला. आता आपण जो समोरचा भाग आहे ना, क्षितिज कट करून एक फोटो करायचा. आता बघा, जो आपला हा समोरचा साईड आहे, जो हा समोरचा भाग आहे, ह्याला आपण जे हे भाग आहे आपले, ह्याला आपण ह्या साईडला आणि ह्या भागाला आपण ह्या साईडला असं अशी शोल्डर जुळवून घेऊ. बघा, आता आपण काय करायचं, जो शोल्डरचा साईडचा भाग आहे ना, इकडून कमी कपडा घ्यायचा आणि इकडून थोडा एक्स्ट्रा घ्यायचा, म्हणजे किंचित थोडा एक्स्ट्रा, एवढूच एक्स्ट्रा थोडा छाटून घ्यायचा, म्हणजे ह्या साईडला आपल्याला थोडी उतार करायची आहे. बघा, आपण थोडी उतार केली, असा आपण कपडा छाटून घेतलेला आहे.
थोडासा उतार केला फक्त आपण ह्या साईडला. चला तर मग आता सरळ कपडा करू आपण. हे आपले दोन्ही भाग तयार झाले. आता आपण बाही तयार करून घेऊ, टक्स तयार करून घेऊ. बघा, इथून 3.5 वर आपण बॅक साईडचा टक्स घेऊ. इथून 1 इंचाचा टक्स आपल्याला लागतो, म्हणजे हा टक्स तयार करून घेऊ. हा पण याच्यावर ठेवून असा कट करून घेऊ. ठीक आहे, दोन्ही टक्सचे तयार झाले. आता बघा, जे नवीन असतील त्यांनी 4 इंचावर असा टक्स मोजून घ्यायचा. दोन्ही साईडचे टक्स असे पाडून घेतले आपण, ठेवलाय. आणि त्या साईडचा भाग असतो ना, तुम्ही त्या साईड न करता त्या साईडला, हे जे दोन्ही भाग आहे ना ते ह्या साईडला असले पाहिजे, असे आतमध्ये नसले पाहिजे. बघा, ही आपण परत पलटी करून घेऊ. बॅक साईडची पट्टी आपण तयार करून घेत आहोत. तर ह्या पट्टीला आपण असं केलं, जो हा भाग आहे तो आतमध्ये करायचा. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही टिप
मुंबईमध्ये जसं पूर आल्यानंतर आपण त्या ठिकाणी त्याची उपाययोजना केली.
फ्रेंड्स, आज आपण समोरची आणि मागची साईड दोन्ही तयार केलेली आहे. उद्याला आपण बाही आणि फिटिंग व्यवस्थित करून घेऊ. चला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.